पाठ करून या घरातून तुम्ही त्याच्या छाताळावर लात मारून बाहेर हाकलून दिलं. माझी एकुलती एक बहीण या घरात सुखानं नांदत होती, पण तिच्या त्या लहान लेकराची सुद्धा तुम्हाला दया आली नाही. तिले सुद्धा बेघर केल्याने या घराच्या बाहेर हकललं. तुम्हाला वाटलं असेल यांच्या माग पुढं कोणी नाही म्हणून, पण हा रंग्या खाती अजून जिता आहे. आजपर्यंत तिकडे करीमनगरले आंबे छिलावाले गेला होता, चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करून आलो. आता 5 सालानं याच घरात तुम्हाला कसा आंबे छिल्ल्यासारखा छिलतो. रंग्या खाती नाव आहे माझं, शंकर खात्याचा पोरगा रंग्या खाती. भाटो, ए भाटो, अबे भाटो,
ए? कोण आहेस तू? आणि असा राजासारखा काय बसलाय? चला आणि निघ. Get out.
तुझल्या मासऱ्याची कडे मोठी लागते गोळवा, तुझल्या मासऱ्याची कडे मोठी लागते गोळवा, वरतून मसाला सोडव, वरतून मसाला सोडव. रंग्या, रंग्या खाती नाव आहे माझा.
आवाज खाली कर आणि माझ्या घरातून चालता हो.
मी आवाज खाली करो, मी आवाज खाली करो. मी जर आवाज खाली केलो आणि मी माझ्या अवकातीवर जर उतरलो, तारारी रे तारारी रे रे तुझी बिटी रे मग माझी बिटी रे. नकरा केलीस तर घरात एकटीसाच होईल मारा मारे.
चुप बस. आणि निघ इथून. दरवाजा इकडे आहे. चालता हो इथून.
रंग्या खाते, रंग्या खाती नाव आहे माझा. होय होय इसका गाना सुनेगी, हाँ सुनेगी गिरीश का गाना?
ए, चुप. निघ म्हटलं ना तुला मी. ऐकू येत नाहीये? Get out.
Shankar खात्याचा पोरगा मी, रंग्या खाते. अरे वाचला ना चिलीन का नाही? अबे पण मिले चिलीन तरी कसा, तिच्या का चिल्लावासाठी काहीच तर नसे. माझी बहीण पूजा कुठे?
कोणासवर भिडून राहिला.
मी या घरची मालकीण, प्रसाद पणशीकरची बायको.
या घरची मालकी, प्रसाद पणशीकरची बायको. मग माझी बहीण कोण हो पूजा?
कोण पूजा?
हा?
कुठली पूजा? आम्ही कुठल्या पूजाला नाही ओळखत.
अरे मेरी अली पुलैला, पुलैलाची बहीण अली पुलैला, त्या बहीणची लबान ठारणे. माझी बहीण पूजा ओळखच नाही. तू या घरची मालकीनच, प्रसाद पणशीकरची बायकोस.
नाही ओळखत.
हा?
हो.
याले का म्हणते?
ए, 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 दूर कर माझ्यापासून.
याले का म्हणते?
दूर कर म्हटलं ना हे.
याले म्हणते बरम्या राक्षस.
कोणत्या राक्षस?
अरे हा बरम्या राक्षस एक वेळा तुझ्या पोटात गेला, तुझा खेळ खतम मिटतो गोऱ्या.
दूर कर म्हटलं ना हे. मी पोलिसांना बोलेन. दूर कर माझ्यापासून आणि चालता माझ्या घरातून. निघ म्हटलं ना. निघ, निघ, निघ माझ्या घरातून निघ. हे उचल.